IB7 news, आवाज नव्या युगाची.
सामाजिक न्याय विभागाचा निधी पळवला. ऑल इंडिया दलित पॅन्थरचे दीपकभाई केदार आक्रमक. सामाजिक न्याय विभागाचा 14,000 कोटी रुपयाचा निधी दरवर्षी पळवला जाणार असल्याचे समजते. 5 वर्षाचा विचार केला तर हा निधी 70,000 कोटी रुपयांचा होईल. या सामाजिक न्याय विभागाला हे जातीय ग्रहण लावणाऱ्या मंत्र्यांना, म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृहमंत्री अजित पवार यांना ऑल इंडिया दलित पॅन्थरचे दीपकभाई केदार यांनी चांगलेच खडे बोल सुनावले. बाबासाहेबांच्या उदात्त हेतूने निर्माण झालेला सामाजिक न्याय विभाग याच्या माध्यमातून सरकार सामाजिक अन्याय करीत आहे. आम्ही ते चिमुटपणे सहन करायचे का? मागासवर्गीयांचा हा हजारो कोटींचा निधी लाडक्या बहीण व इतरत्र वळवताय, मग 29,000 कोटी रुपये देताय कशाला? घशात ओढून घ्यायला का? सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी पण लक्षात घेतलं पाहिजे. अशातच सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी सुद्धा याबद्दल खेद व्यक्त केला.
सामाजिक न्याय विभागाचे जवळपास 14,000 कोटी रुपये वार्षिक वळवले जाणार आहेत. या बातमीचा खुलासा अर्थमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आपण केला पाहिजे. आंबेडकरी समूहामध्ये गेल्या काही दिवसापासून खदखद आहे. सामाजिक न्यायाच्या माध्यमातून तुम्ही सामाजिक अन्याय करताय आणि हा चिमूटपणे आम्ही सहन करायचा. सुरुवातीला 7,000 कोटी, पुन्हा 435 कोटी, पुन्हा 300 कोटी आणि आता कळतंय की हळूहळू 14,000 कोटी रुपये लाडली बहीण आणि इतर खात्यामध्ये तुम्ही वळवणार आहेत. आणि मग 29,000 कोटी कशाला जाहीर केले? कशाला बडेजाव घुमावला? तुम्हाला सामाजिक न्यायाच्या विरोधात काम करायचंय. हा मनुवाद आहे, हा जातीवाद आहे अजितदादा पवार. ही दलित विरोधी भूमिका आहे, ही सामाजिक न्यायाच्या विरोधातली भूमिका आहे. अर्थमंत्री अजितदादा पवार यांचा तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे आणि यापुढे परिणाम भोगायला तयार राहा. आक्रमकपणे उत्तर दिलं जाईल, अचानकपणे उत्तर दिलं जाईल. लाज वाटली पाहिजे तुम्हाला सामाजिक न्यायाचा निधी वळवताना. रमाई घरकुलची योजना, 350 योजना, दलित वस्ती सुधार योजना यांचा निधी लुटताना लाज वाटत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक न्यायाच्या स्वातंत्र्याचा गळचेपी करताना लाज वाटत नाही. सामाजिक न्यायाची हत्या करताना लाज वाटत नाही. अर्थमंत्री अजित पवार आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, वळवलेला निधी जर परत नाही आला आणि जर 14,000 कोटीचं तुमचं वार्षिक टार्गेट असेल तर 5 वर्षाचं 70,000 कोटी.
की माझ्या खात्याचे जवळपास 425 कोटी रुपये हे वर्ग करण्यात आलेले आहेत.
पूर्वी सुद्धा माझ्या खात्यातून 7,000 कोटी जवळपास वर्ग करण्यात आले होते आणि याची मला काही कोणती कल्पना सुद्धा नाहीये, मला त्याची माहिती नाहीये. परंतु जर सामाजिक खात्याची जर आवश्यकता नसेल किंवा त्या खात्यामध्ये पैसे खर्च करायचे नसतील, ते खातं बंद केलं तरी चालेल. आता ह्याला अन्याय म्हणा किंवा का केला कट याबद्दलची मला कल्पना नाहीये, परंतु मुख्यमंत्री साहेबांशी जरूर त्यांच्या कानावर या गोष्टी टाकेल की हे असं करणं मला वाटतं कायदेशीर नाहीये. परंतु फायनान्स डिपार्टमेंट आहे ना, ते आपली जी मनमानी चालवतंय, त्यांना जे वाटतं ते खरं, ते कायद्यात बसतं असं जे काय दाखवतायत दरवेळेला.